आजची वात्रटिका आहे वंदन ते बंधन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पाच ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले. माहितीच्या अधिकारावर नाठाळ जगायला लागले. कमाईचे साधन म्हणून त्याच्याकडे बघायला लागले. कमाईचे साधन म्हणून त्याच्याकडे बघायला लागले. त्याच्याकडे बघायला लागले. हे पहिलं कडवं ऐकताच तुमच्या समोर नक्कीच या माहितीच्या अधिकाराचा गैरवापर करणारे तुमच्या परिसरातील चेहरे नक्की उभे राहिले असतील. ज्यांच्या समोर हे चेहरे, हे नाठाळ चेहरे उभे राहिले नाहीत त्यांच्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा.
सूर्यकांती.